नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आपणा सर्वांचं माझ्या विधी निदान या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मागील दोन भागामध्ये आपण क्राईम स्टोरीज सांगितल्या आणि त्या क्राईम स्टोरीजला तुम्ही जो उदंड प्रतिसाद दिला त्यामुळेच तुमची प्रेरणा घेऊन आज मी ही तिसरी क्राईम स्टोरी सांगत आहे. या क्राईम स्टोरीकरता आपल्या कर्नाटक राज्यातील बंगलोर या शहरामध्ये जायचं आहे. बंगलोर शहर तसं सुसंस्कृत शहर, विद्येचं माहेरघर आणि अतिशय सुसंस्कृत शहर असल्यामुळे तेथे अनेक रिटायरमेंटचे जे लोक आहे ते रिटायरमेंटचा काळ घालवण्यासाठी या शहरामध्ये येतात. आणि हे शांत शहर ओळखलं जरी असलं तरी या शहरामध्ये एका ठिकाणी एक वृद्ध दाम्पत्याचा खून झालेला असतो आणि खून झाल्यामुळे या शहरामध्ये एक वेगळ्याच प्रकारची भीषण शांतता पसरलेली असते, तसा आक्रोशही असतो. आणि या खुनाचा तपास करण्यासाठी माननीय कमिशनर साहेब आणि सर्व उच्च पदस्थ पोलीस एकत्र बसलेले असतात आणि त्यांची त्या खुनाच्या तपासाविषयी मीटिंग चालू असतानाच वायरलेसवर एक मेसेज फ्लॅश होतो आणि ती तारीख असते दिनांक 20 जानेवारी 2009. 20 जानेवारी 2009ला एक फोन येतो आणि त्या फोनमध्ये असं सांगितलं जातं की जयनगर बंगलोर येथील 4T block हा जो एरिया आहे त्या एरियामध्ये 3 महिलांची हत्या झालेली आहे. आता 4T block Jaynagar हा जो एरिया हा असतो हा अतिशय उच्चभ्रू आणि श्रीमंत लोकांचा एरिया असतो. इन्फोसिसचे संस्थापक नारायण मूर्ती हे सुद्धा याच भागामध्ये राहतात. आता नारायण मूर्तींसारखे व्यक्ती तिथे राहतात त्या भागाची आपण साधारण तुम्हाला कल्पना आली असेल. अशा अतिशय सुशिक्षित आणि उच्च शिक्षित श्रीमंत लोकांच्या एरियामध्ये घर नंबर 640मध्ये एकाच वेळी 3 महिलांची हत्या झालेली असते. त्या 3 महिलांपैकी एक महिला जी असते सत्यभामा, तिचं वय 80 वर्ष. तिची जी मुलगी आहे विजयलक्ष्मी, तिचं वय 55 वर्ष आणि तिची जी सून आहे जयश्री, तिचं वय साधारण 40 वर्ष. या जयश्रीला एक 13 वर्षाचा मुलगा असतो. हे सर्वजण त्या जयनगरमध्ये 4T ब्लॉकमध्ये घर नंबर 640मध्ये राहत असतात. हा जानेवारीचा महिना असतो आणि पुढे फेब्रुवारीच्या महिन्यामध्ये जयश्रीचा जो मुलगा आहे त्याचं उपनयन, पवित्र धागा असा सोहळा असतो. त्याच्यामुळे त्या सोहळ्याची एक तयारी चाललेली असते. त्याच्यासाठी त्यांनी दागिने खरेदी केलेले असतात, उंची उंची कपडे खरेदी केलेले असतात, चांगल्या चांगल्या साड्या खरेदी केलेल्या असतात. एकूणच त्या कार्यक्रमाची तयारी चालली असल्यामुळे यांची सर्व खरेदी चालू असते आणि त्या कार्यक्रमासाठी त्यांना इन्व्हिटेशन कार्ड म्हणजे निमंत्रण पत्रिका छापायच्या असतात आणि निमंत्रण पत्रिका छापण्यासाठी ते एका त्यांच्या परिचिताला घरी बोलावून घेतात.
आणि घरी बोलावून घेतल्यानंतर ते त्याच्याकडे तो संपूर्ण विषय सांगतात. विषय सांगितल्यानंतर तो परिचित व्यक्ती असते, ती त्याचा फोन नंबर एका कागदावर लिहिते आणि तो कागदाचा असा कपटा असतो तो टीपॉयवर ठेवून देते आणि टीपॉयवर ठेवल्यानंतर त्यांची चर्चा होते आणि ती व्यक्ती निघून जाते. निघून गेल्यानंतर ती व्यक्ती निघून जाते आणि त्याच्यानंतर त्या तीन महिलांचा खून होतो. त्या तीन महिलांचा खून होताना नीट लक्षात घ्या, जी सत्यभामा होती ती सत्यभामामध्ये तिचा हॉलमध्ये खून झालेला होता. तिच्या डोक्यामध्ये कोणत्या तरी जड वस्तूनं प्रहार केलेला होता आणि तिचा गळा दाबून खून केलेला होता. तिची जी सून होती जयश्री, तिलाही त्याच प्रकारे मारण्यात आलेलं होतं. तिच्या डोक्यात एक जड वस्तूचा प्रहार केलेला होता आणि तिचाही गळा दाबण्यात आलेला होता. त्या सत्यभामाची मुलगी जी विजयलक्ष्मी आहे त्याच पद्धतीनं तिला मारलेलं असतं. अशा प्रकारे त्यांचा खून झालेला असतो आणि खून हा एकाच प्रकारानं केलेला असतो. आता 20 जानेवारी 2009 या दिवशी हे खून झालेले असतात आणि कोणत्याही गुन्हा घडताना वेळ अतिशय महत्त्वाची असते. हा जो गुन्हा घडलेला आहे हा दुपारी घडलेला आहे. दुपारी 1:30 ते 2 या वेळेत घडलेला आहे. खरं तर 1:30 ते 1:45 या 15 मिनिटातच हा गुन्हा घडलेला आहे आणि 10 मिनिटामध्ये 3 खून झालेले आहेत. आता या 3 खून जेव्हा पोलीस प्रत्यक्ष घटनास्थळावर गेले तेव्हा त्यांना काय आढळून आलं? पहिल्यांदा त्यांना काय आढळलं? 3 मृत महिला आढळून आल्या. त्याच्यानंतर त्या टीपॉयवर एक कागदाची चिठ्ठी आणि त्यावर फक्त फोन नंबर लिहिलेला होता आणि त्याच्याजवळ एक नारळ पडलेलं होतं आणि त्या नारळाला असं रक्ताचे डाग पडलेले होते. याच्यावरून प्रथमदर्शनी अंदाज असा करण्यात आला. हे बघा, गुन्ह्याची वेळ सर्वात महत्त्वाची आहे. गुन्ह्याची वेळ कोणती आहे? दुपारी 1:30 ते 2 ही गुन्ह्याची वेळ आहे. आणि ज्या आरोपीनं हा गुन्हा केलेला होता त्यानं दरवाजाची मोडतोड केलेली नव्हती, दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केलेला नव्हता. म्हणजे त्याची जी एंट्री तिथं झालेली आहे, त्याचा जो प्रवेश त्या घरात झालेला आहे तो प्रवेश हा फोर्सिबल नाही, म्हणजे दांडगाईनं त्यानं प्रवेश केलेला नाही. ज्यावेळेस दुपारच्या वेळेस गुन्हा होतो आणि कुठेही फोर्सिबल एंट्री दिसत नाही आरोपीची, त्या अर्थी एक लक्षात ठेवा, इथे एक पहिल्यांदा जे इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर असतात, तपास अधिकारी असतो, त्यांचा पहिला अंदाज काय असतो? ज्या अर्थी दुपारी गुन्हा घडलेला आहे आणि आरोपीनं प्रवेश करण्यासाठी कोणतीही नुकसान, दरवाजा तोडलेला, त्यांना सरळ दरवाजातून प्रवेश केलेला आहे. म्हणजे याचा अर्थ दोन गोष्टी सिद्ध होतात की हा जो आरोपी आला आणि त्यानं जे हे 3 महिलांचा खून केला तो आरोपी यांचा पूर्वीचाच परिचित असला पाहिजे किंवा यांच्या नातेवाईकातला असला पाहिजे. दुसरी गोष्ट, वेळ. ती जी वेळ सांगितलेली आहे ती वेळ आहे दुपारची 1:30 वाजता आणि 1:30 वाजताची 2 वाजताची वेळ असल्यानंतर या 1:30 ते 2 या घरात कोण असतं?
या घरामध्ये काय परिस्थिती असते, या सर्व गोष्टींची बारीक सारीक माहिती त्या आरोपीला असली पाहिजे, कारण त्यांना दुपारची वेळ निवडलेली आहे. आता तिथे पोलीस पोहोचल्यानंतर त्यांना प्रथम तीन महिलांचे मृतदेह सापडले आणि एक शेजारी नारळ सापडलं आणि नारळाला रक्त लागलेलं सापडलं आणि एक टीपॉयवर फक्त एक चिठ्ठी आणि त्या चिठ्ठीमध्ये काय होतं, तर त्या चिठ्ठीमध्ये फक्त एक फोन नंबर लिहिलेला होता. पोलिसांनी पहिल्यांदा काय केलं, ते नारळ मुद्देमाल म्हणून जप्त केलं आणि ती जी चिठ्ठी, फोन नंबरची जी चिठ्ठी आहे, ती चिठ्ठी जमा करून घेतली. गुन्ह्याचा तपास सुरू झाला. गुन्ह्याचा तपास सुरू झाल्यानंतर प्रथमतः ते जे सर्व मृत आहे त्यांची बाह्य तपासणी करण्यात आली. तर त्या बाह्य तपासणीमध्ये असं आढळून आलं का त्यांच्या डोक्यावर एक वार केलेला आहे आणि तो वारही कपाळावर झालेला आहे. काहींच्या फोरहेड म्हणजे पुढच्या बाजूनं झालेला आहे, तर काही दोघींच्या मागच्या बाजूनं झालेला आहे. एक वार केल्यानंतर त्याचा गळा दाबलेला आहे. म्हणजे काय, एक डोक्यात वार केला, त्यांना चक्कर आली, त्या खाली पडल्या आणि आरोपीने त्यांचा गळा दाबलेला आहे. अशी मोडस ऑपरेंडी म्हणजे थोडक्यामध्ये गुन्हा करण्याची पद्धती अशी होती. आरोपींचे प्रेताचे पंचनामे झाले, इन्क्वेस्ट पंचनामे झाले आणि शवविच्छेदनाला पाठवून दिले आणि इथून पुढे आता या गुन्ह्याचा तपास झाला. बघा, पहिला काय, फक्त दोन गोष्टी आता गुन्ह्याच्या तपासामध्ये आहेत. एक नारळ ज्याला रक्ताचा डाग आहे आणि दुसरी ती एक चिठ्ठी ज्याच्यावर एक फोन नंबर आहे. आता पोलिसांनी काय केलं, तपास अधिकाऱ्यांनी दोन पथके केले. दोन पथकं असे केले की एक पथकाने तपास काय करायचा, तपास करायचा सर्कमस्टेन्शियल एव्हिडन्स, परिस्थितीजन्य पुरावा तयार करायचा. म्हणजे परिस्थितीजन्य पुरावा तयार करत असल्यामुळे आजूबाजूची त्यांचे जे आहे त्यांचा तपास करायचा, तिथे येणारे जाणारे कोण, इथे येणारे, सगळं काही असे बघितलं. त्याच्यानंतर दुसरा जो पार्ट आहे तो पार्ट आहे डॉक्युमेंटरी इन्व्हेस्टिगेशन, म्हणजे कागदोपत्री करण्याचं जे इन्व्हेस्टिगेशन आहे ते असे दोन पथकं बनवले आणि त्या दोन पथकामध्ये पहिल्यांदा डॉक्युमेंट ज्यांच्या ताब्यात आला त्यांनी जो फोन नंबर लिहिलेला होता त्या फोन नंबरला त्यांनी पहिल्यांदा फोन फिरवला. जेव्हा फोन फिरवला तेव्हा त्यांना सांगण्यात आलं की तुमचा फोन नंबर हे जे घटनास्थळ आहे त्या घटनास्थळाच्या एका चिठ्ठीवर तुमचा फोन नंबर लिहिलेला होता आणि ती चिठ्ठी आम्हाला त्या घरामध्ये टीपॉयवर सापडली, तेव्हा तुमचं जबाब नोंदवण्यासाठी तुम्ही पोलीस स्टेशनला या. स्टेशनला जबाब नोंदवला. त्यात जी जयश्री होती तिच्या मुलाचा उपनयन म्हणजे पवित्र धागा असा धार्मिक कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमाचे इन्व्हेस्टिगेशन तयार करण्यासाठी मी तिथे गेलेलो होतो. परंतु त्यांना आणखी एक माहिती अशी दिली का मी जेव्हा तिथे गेलो तेव्हा तिथे या तीन महिला होत्या आणि त्याच्या व्यतिरिक्त एक 25-26 वर्षाचा एक मुलगा तिथे बसलेला होता.
आणि मी त्या मुलाविषयी चौकशी केली असता जयश्रीनं सांगितलं की हा आमच्या गावचा आहे, माझ्या ओळखीचा आहे. म्हणजे थोडक्यामध्ये ती जी त्रयस्थ व्यक्ती बसलेली होती, तिसरा व्यक्ती, हे तीन हा चर्चा करणारा आणि ती त्रयस्थ म्हणजे चौथी व्यक्ती तिथे होती. आता या गुन्ह्याचा पहिला साक्षीदार मिळाला. कोण साक्षीदार मिळाला? हा प्रिंटिंग प्रेसवाला. प्रिंटिंग प्रेसवाल्यानं काय सांगितलं, तिथे एक मुलगा बसलेला होता, त्याचं वय साधारण 25-26 वर्षाचं होतं. आता सगळा जो संशय आला तो संशय कोणावर आला? आता त्या 25-26 वर्षाच्या मुलावर आला. आता हा 25-26 वर्षाचा मुलगा ज्या अर्थी तिथे बसलेला होता. आता गुन्हा करण्याची पद्धत काय होती? पहिल्यांदा तिथे कपाट तोडलेलं होतं, दुसऱ्यांदा तिजोरी तोडलेली होती, तिसऱ्यांदा मौल्यवान वस्तू गायब केलेल्या होत्या. म्हणजे हा जो कोणी आरोपी असेल त्याचा हेतू काय होता? त्याचा हेतू होता चोरी करणं, त्याचा हेतू होता पुरावा नष्ट करणं. त्याला जर चोरी करायची असती तर या सगळ्यांची नजर चुकून किंवा त्यांना वेगळ्या पद्धतीने चोरी केली असती, पण त्यासोबतच त्याला पुरावा नष्ट करायचा होता. ह्या तीन महिलांच्या तो ओळखीचा असल्यानं त्यानं या तीन महिलांचा खून केला आणि तो खून केल्यामुळं त्यानं तो पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला. आता हा जो तिसरा व्यक्ती आहे जो ज्यानं गुन्हा केला, त्या गुन्हा केल्यानंतर यांनी जेव्हा त्याचं नाव सांगितलं तेव्हा त्याचं वर्णन घेण्यात आलं, परंतु त्या वर्णनाची व्यक्ती आजूबाजूला तपास केला तेव्हा तपास केल्यानंतर असं दिसून आलं का एक व्यक्ती होती ती जयश्री त्या घरामध्ये येत जात होती आणि ती जी व्यक्ती होती शेजारी एक चाट भांडार होतं तिथे तो काम करत होता आणि चाट भांडारमध्ये तो काम करत होता आणि त्याचं नाव होतं गोविंदराज. तो गोविंदराज जो होता हा जयश्री जी कंपनीत कामाला होती ती ॲग्रीगोल्ड फार्मा प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीत काम करणारी असल्यामुळे तिची आणि आरोपीची त्या कंपनीमुळे ओळख झालेली होती. अशा प्रकारे आरोपी गोविंदराजू याची आणि जयश्रीची ओळख होती. जयश्रीची ओळख असल्यामुळे काय झालं, त्याचं घरात येणं जाणं होतं. जयश्रीची ओळख असल्याने विजयलक्ष्मी आणि सत्यभामा या तिघींची त्याची ओळख होती. आता तो जो कार्यक्रम होता फेब्रुवारी महिन्यामध्ये, त्या फेब्रुवारी महिन्यामध्ये जी खरेदी केली होती ती जयश्रीनं त्या गोविंदराजला दाखवली होती. त्यामध्ये कितीतरी चांगल्या चांगल्या उच्च प्रतीच्या साड्या होत्या, काही दागिने होते, काही पैसे होते आणि नकळत हे सगळं बघत असताना त्यानं तिजोरी पाहिली गेली. त्यावेळेस त्याच्या असं लक्षात आलं का हे फार श्रीमंत लोक आहे आणि यांचा कार्यक्रम आहे, यांनी सर्व दागिने ठेवलेले, पैसा तिथे ठेवलेला आहे. आणि हे सर्व बघितल्यानंतर त्याची तिथेच त्या गोविंदराजची नियत फिरली आणि मग त्यानं 20 जानेवारी 2009ला दुपारी 1 वाजता आल्यानंतर सत्यभामाबाई ह्या ज्या होत्या त्या झोपलेल्या होत्या हॉलमध्ये. त्यांना झोपेतच त्यांच्या डोक्यावर ते नारळ मारलं आणि नारळ मारल्यानंतर त्यांचा गळा दाबला. शेजारी रूम बेडरूममध्ये कोण जयश्रीबाई झोपलेल्या होत्या. त्या जयश्रीबाई झोपल्यानंतर त्याने जयश्रीबाईंवरही असाच प्रकारे हल्ला केला आणि त्यांचाही गळा दाबला. आणि त्यानं मग दागिने कपाट, ते चाव्या घेऊन दागिने कपाट तिजोरीतून सगळा माल घेतला, सगळं भरला. बघा, सगळं पिशव्यांमध्ये त्यानं भरलं आणि तो आता निघणार तोच. ही जी सत्यभामा होती तिची मुलगी विजयलक्ष्मी ही शिक्षिका होती आणि तिचीच दुपारी शाळा सुटली आणि ती घरात येत होती. वेळ असा झाला की यानं सर्व बॅगा भरलेल्या होत्या, याला घरातून बाहेर पडायचं होतं आणि विजयलक्ष्मीची घरात एंट्री झाली. विजयलक्ष्मीची घरात एंट्री झाल्याबरोबर यानं ते नारळ तिच्या डोक्यामध्ये मारलं. तिला काहीही समजलं नाही, ती खाली पडली आणि यानं गळा दाबला. गळा दाबल्यानंतर तिचाही खून केला आणि हा सर्व सामान घेऊन निघून गेला. हा निघून गेल्यानंतर हा तिथून त्या दिवसापासून बेपत्ता झाला. दोन पथकं होते, एक पथक डॉक्युमेंटवर काम करत होतं आणि एक पथक परिस्थितीजन्य पुरावा गोळा करत होतं. दुसऱ्या पथकानं तपास असा केला का हा जो गोविंद राजू आहे, हा गोविंद राजूनं या साड्या, कपडे, पैसे, दागिने हे सर्व चोरून नेलेले आहे आणि त्या दिवसापासून हा तिथून बेपत्ता झालेला आहे. तो बेपत्ता झाल्यामुळे त्याच्यावर आणखी संशय बळावला. आता त्याच्यावर संशय बळावल्यानंतर यांनी सगळ्या गोष्टी सत्यभामाबाई, विजयलक्ष्मी यांचे सगळ्यांचे नातेवाईक आले. सत्यभामाच्या भावानं फिर्याद दिली. त्यावेळेस आरोपी विरुद्ध 302 आणि 392 प्रमाणे गुन्हा दाखल केला. 302 मनुष्यवध आणि 392 म्हणजे दरोडा असे गुन्हे दाखल करण्यात आले. या गुन्ह्याचा तपास सुरू झाला आणि या तपासादरम्यान असं आढळून आलं की जी जी जयश्री आहे तिचा जयश्रीचा या सर्व सामानाबरोबर जे चोरीचं सामान, स्टोलन प्रॉपर्टी म्हणतो आपण त्याला, तो जो चोरीची प्रॉपर्टी घेऊन गेला होता त्याच्यामध्ये त्यानं जयश्रीबाईचा फोनही घेऊन गेले होते. जयश्रीचा फोन घेऊन गेला. आता जयश्रीचा फोन घेऊन गेल्यानंतर जेव्हा जयश्रीचा फोन त्यानं लावला त्यावेळेस फोन डायल केल्यानंतर, कारण ती जी पहिली व्यक्ती होती तिचा फोन नंबर जयश्रीबाईकडे होता आणि जयश्रीबाईचा नंबर ती व्यक्ती घेऊन गेलेली होती. त्यांनी जयश्रीबाईचा नंबर दिला आणि जयश्रीचा फोन जेव्हा डायल केला तेव्हा तो स्विच ऑफ आला. आता इथे दोन शंका होत्या. तो फोन तर काही घरात मिळत नव्हता, त्याच्यामुळे हा त्यांनी चोरून नेलेला असावा किंवा तो कुठंतरी घरातच साईडला पडलेला असावा आणि बॅटरी त्याची डिस्चार्ज झाली असेल तर तो not reachable येईल किंवा स्विच ऑफ येईल. अशा परिस्थितीत असताना आणि पोलीस आणि तपास अधिकाऱ्यांचं पथक हे त्याच्यावर नजर ठेवून असतानाच अचानक 27 तारखेला तो फोन चालू झाला आणि तो फोन चालू झाल्यानंतर या जे तपास पथक होतं त्या फोन चालू झाल्याबरोबर यांना मेसेज आला आणि त्याचं लोकेशन कळालं आणि ते लोकेशन कळाल्यानंतर त्यांनी त्या फोनवर डायल केला दुसऱ्या नंबरवरून. दुसऱ्या नंबरवरून जेव्हा डायल करायला गेला तेव्हा त्याला जयश्रीबाईचा नंबर ओळखीचा होता, परंतु त्यांना दुसऱ्या नंबरवरून डायल केल्यानंतर तो त्या फोनशी बोलला आणि मग तेथे कर्नाटकमध्येच जे मंगरुळ येथे 27/1/2009 रोजी कटील येथे दुर्गा परमेश्वरी मंदिरामध्ये तो असल्याबाबत त्यानं फोनवरून सांगितलं. पोलिसांनी तिथे गेले आणि पोलीस तिथे गेल्यानंतर त्याला अटक झाली. आता मला अटक झाल्यानंतर त्याच्याविरुद्ध दोषारोपपत्र दाखल केलं. आता दोषारोपपत्र दाखल केल्यानंतर पहिल्यांदा त्याला अटक केल्यानंतर मॅजिस्ट्रेटसमोर नेलं. मॅजिस्ट्रेटसमोर नेल्यानंतर PCR झाला आणि PCR झाल्यानंतर एव्हिडन्स ॲक्टच्या सेक्शन 27 प्रमाणे पंचनामा केला. इन्फॉर्मेशन त्याच्याकडूनच मिळाली आणि त्याच्याकडून मिळाल्यानंतर त्यांना ज्या सगळ्या चोरीच्या वस्तू नेल्या होत्या त्याच्यामध्ये त्यांना साड्या नेल्या होत्या, त्याच्यामध्ये त्यांना दागिने नेले होते, रोख पैसे नेले होते. त्या तपासात त्यांना सर्व लोकांची नावे सांगितले आणि त्या सर्व लोकांकडून तो माल रिकवर केला. म्हणजे जितकी काही चोरीला गेलेली प्रॉपर्टी होती ती सर्व प्रॉपर्टी मिळाली. आता बघा, ज्यांना काय केलं, पोलिसांपुढे निवेदन दिलं, सेक्शन 27 एव्हिडन्स ॲक्टप्रमाणे निवेदन दिलं आणि त्या निवेदनाप्रमाणे जप्ती पंचनामा झाला आणि जे निवेदनामध्ये सांगितलं होतं ते सर्व जप्ती पंचनाम्यामध्ये रिकवर झालं. ज्या सत्यभामाच्या भावानं याच्याविरुद्ध फिर्याद दिलेली होती आणि त्या फिर्यादीमध्ये कोणती प्रॉपर्टी गेली किंवा कोणती संपत्ती, कोणते पैसे, कोणते दागिने गेले हे सर्व सांगितलेलं होतं आणि तेच संपत्ती, तेच दागिने, तेच पैसे, त्याच साड्या आरोपींना सांगितले का मी चोरी केलेली आहे, मी अशा अशा ठिकाणी ठेवलेले आहे, यांना यांना दिलेले आहे. त्या सगळ्या रिकवर झाल्यानंतर पुरेसा पुरावा मेहरबान कोर्टामध्ये चार्जशीट दाखल करण्यासाठी पूर्ण झाल्यानंतर तपास अधिकारी यांनी मेहरबान कोर्टामध्ये या आरोपीविरुद्ध गोविंदराज विरुद्ध चार्जशीट दाखल केलं. चार्जशीट दाखल केल्यानंतर ही जी केस आहे ती सत्र न्यायालयात खटल्यात दाखल केली आणि जे फास्ट ट्रॅक कोर्ट आहे त्या फास्ट ट्रॅक कोर्टापुढे 14वं फास्ट ट्रॅक कोर्ट यांच्यापुढे ही केस चालण्यात आली. एकूण 50 साक्षीदार याच्यामध्ये तपासण्यात आले. तुम्ही म्हणाल 50 साक्षीदार कोणते, तर याच्यामध्ये घटनास्थळाचे पंच, इन्व्हेकेस पंच, त्याच्यानंतर ज्यांना ज्यांना याने फोन केला ते पंच, जिथून त्याला अटक केला ते पंच, त्याच्यानंतर जिथून त्यांना निवेदन दिलं ते पंच, माल रिकवर झाला ते साक्षीदार, त्याच्यानंतर जे जे ऑनलाईन सर्व्हिलन्समध्ये जे जे लोक भेटले त्यांचे सगळ्यांचे जाब जबाब नोंदवण्यात आले आणि एक अशी पुराव्याची अखंड साखळी तयार करण्यात आली. म्हणजे कुठून 20/1ला याचा घरात प्रवेश झाल्यापासून तर परत याला अटक करून त्यांचं शवविच्छेदन येऊन मृत्यूचं कारण समजेपर्यंत अशी सगळी पुराव्याची एक साखळी म्हणतो त्याला, सर्कमस्टेन्शियल एव्हिडन्सची एक अशी छान लिंक जोडली गेली. तपास अधिकाऱ्यांनी चार्जशीट दाखल केलं आणि हा जो गुन्हा आहे हा गुन्हा सगळा पुरावा मेहरबान कोर्टापुढे आल्यानंतर बियॉन्ड रिझनेबल डाऊट, संशयाच्या पलीकडे सिद्ध झाला. आणि गुन्हा सिद्ध झाल्यामुळे, हा गुन्हा सिद्ध झाल्यामुळे काय झालं तर हा जो आरोपी आहे याला दिनांक 21/7/2014, 21/7/2014 रोजी फास्ट ट्रॅक कोर्टे यांनी फाशीची शिक्षा देण्यात आली. आता 302 आणि 392 खाली शिक्षा देण्यात आली. 302ची जी शिक्षा आहे ती आहे डेथ म्हणजे फाशी, जन्मठेप, और शब्द आहे इथे, फाशी किंवा जन्मठेप आणि दंड, या तीनही शिक्षा त्याला देण्यात आल्या. तीनही शिक्षा कशा, तर त्यांना जो 392चा दरोडा होता त्याच्यामध्येही त्याला दोषी ठरवण्यात आलं, त्याच्यामध्ये त्याला 5 वर्ष शिक्षा आणि 10,000 रुपये दंड. आणि हे तीन जे मनुष्यवध किंवा खून केला त्यांना 302 सेक्शनखाली त्याला फाशी देण्यात आली. मला मुद्दा आता इथे हा सांगायचा आहे, ज्यावेळेस प्रथमतः इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर, तपास अधिकारी घटनास्थळाला भेट दिली त्यावेळेस त्यांना काय सापडलं, त्यांना फक्त एक कागदाची चिठ्ठी सापडली, त्यावर एक फोन नंबर सापडला. तपासाची दिशा किंवा तपासाची सुरुवात कुठून झाली तर त्या एका कागदाच्या चिठ्ठीपासून आणि त्यावर लिहिलेल्या फोन नंबरपासून. आणि त्याचा शेवट कुठे झाला तर शेवट झाला माननीय न्यायाधीश साहेबांनी त्याला फाशी दिल्या देईपर्यंत. आता आरोपी फाशीपर्यंत पोहोचवला तपास अधिकाऱ्यांनी कशावरून, एका कागदावरच्या फोन नंबरवरून. अशा या गुन्ह्याचा अप्रतिम तपास कर्नाटक पोलिसांनी केलेला आहे. याचा निकाल 2014 साली झालेला आहे. अपडेट जे झालेलं आहे ते आपण पुढच्या भागात पाहू. मी ही क्राईम स्टोरी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. मागच्या क्राईम स्टोरीला तुम्ही उदंड प्रतिसाद दिलेला आहे, चांगलं लाईक केलेलं आहे आणि तुम्हाला आवडली तर जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करा. तुमचं सबस्क्राईब हीच माझी प्रेरणा आहे. तुम्ही जोपर्यंत सबस्क्राईब करत नाही तोपर्यंत माझ्या प्रेरणेचा स्तर वाढत नाही. तुम्ही तो स्तर उंचवाल आणि माझं सबस्क्रिप्शन कराल, मग लाईक कराल, शेअर कराल अशी अपेक्षा ठेवतो आणि थांबतो. धन्यवाद.